नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाची सेमी गणित मॅथमॅटिक्स या विषयाची प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. तुम्हाला जर पाचवीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता पाचवी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. Question 1, complete the following table by 24 hours, 4 मार्क्ससाठी आहे. 12 आवर्स क्लॉक आणि 24 आवर्स क्लॉक त्या ठिकाणी दिलेला आहे. आपल्याला मॅच the pair करायचे आहे, योग्य जोडी लावायची आहे. फर्स्टची योग्य जोडी आहे डी ऑप्शन, सेकंडचं योग्य आन्सर आहे ए ऑप्शन, थर्डचं योग्य आन्सर आहे बी ऑप्शन आणि फोर्थचं योग्य आन्सर आहे C option. Question 2, how many rupees and how many paise, 2 मार्क्ससाठी. First 58.43, 58 rupees 43 paise. Second 9.30, 9 rupees 30 paise. Third 2.30, 2 rupees 30 paise आणि 4 नंबर 2.3, 2 रुपीज 3 पैसे. Question 3, fill in the blanks from the given, 4 मार्क्ससाठी आहे. बघा ब्रॅकेट्समध्ये पर्याय दिलेले आहे, योग्य पर्याय निवडून तुम्हाला ते विधान पूर्ण करायचं आहे. फर्स्टचे ए ऑप्शन करेक्ट आहे, 12.120 ग्रॅम. सेकंड त्याचे बी ऑप्शन करेक्ट आहे, 16 लिटर 300 मिलीलिटर. थर्डचे सी ऑप्शन करेक्ट आहे आणि फोर्थ नंबरचे डी ऑप्शन करेक्ट आहे, 1.250 kg. Question 4मधील एक क्वेश्चन ॲड 1 मार्कसाठी आहे. 9 रुपीज 50 पैसे प्लस 14 रुपीज 60 पैसे. त्या ठिकाणी त्यांची बेरीज करायची आहे, ॲडिशन करायचं आहे आणि ॲन्सर आलेला आहे 24 रुपीज 10 पैसे. क्वेश्चन 4मधील बी क्वेश्चन 2 मार्क्ससाठी आहे. पहा त्या ठिकाणी ॲडिशन पण करायचं आहे आणि सबट्रॅक्शन पण करायचं आहे, बेरीज आणि वजाबाकी दोन्ही करायचे आहेत. पहा त्या ठिकाणी पोटॅटोचं वेट दिलेलं आहे 17 kg 700 gram, कॅबेजचं वेट दिलेलं आहे 13 kg 400 gram आणि टोटल वेट आलेलं आहे पोटॅटोज आणि कॅबेजचं 31 kg 100 gram. आता एकूण व्हेजिटेबलचं वेट किती होतं आहे? 40 kg 300 gram. त्यातून आपल्याला पोटॅटोज आणि कॅबेजचं वेट काढायचं आहे, वजन काढून टाकायचं आहे. 31 kg 100 gram. 40 kg 300 ग्रॅममधून आपण 31 kg 100 gram minus केल्यानंतर ॲन्सर आलेला आहे 9 kg 200 gram. ते आहे ओनियनचं वेट. अशा पद्धतीने तुम्हाला उत्तर सोडवायचं आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.